नमस्कार. आज फलटण तालुक्यामध्ये नीरा देवघरच्या कॅनॉलच्या साईटवर भेट देण्याकरता आल्यानंतर मला अत्यंत आनंद होत आहे की मी 2-3 साईटची व्हिजिट केलेली आहे आणि प्रत्येक साईटवर युद्धपातळीवर काम चालू आहे आणि हे काम बघताना अतिशय आनंद होत आहे. आणि मानावे तेवढे धन्यवाद आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजींचे मानावे तेवढे धन्यवाद कमी आहेत. दिलेला शब्द प्रत्यक्षात उतरला आणि आज आपण पाहतोय मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी काम चालू आहे आणि हे काम लवकरच मला वाटतं 3-3.5 महिन्यामध्ये फलटणमध्ये पाणी येण्याकरता आपल्याला कालावधी पुरेसा आहे, पण 3 ते 4 महिन्यामध्ये फलटण तालुक्यामध्ये पाणी येईल असं आपण धरूया. या भागामधल्या शेतकऱ्यांना मी भेटलो, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर अत्यंत उत्साह आहे. फक्त मला आपल्या सर्वांना सांगायचं आहे की हा अद्भुतपूर्व प्रकल्प आहे. या प्रकल्पामधून 35,000 एकर फलटण तालुक्याचं क्षेत्र भिजणार आहे आणि 1 TMC पाणी आपण दोंबलकुडीत दिल्यामुळे त्या दोंबलकुडीत अतिरिक्त 25,000 एकर, जवळपास 50 ते 60,000 एकर क्षेत्र तालुक्यातलं आपलं भिजणार आहे. प्रत्येक ठिकाणी त्याच्या आउटलेट काढून ते शेतकऱ्यांच्यापर्यंत, शेताच्या बांधापर्यंत नेण्याचा खर्चसुद्धा या प्रकल्पामध्ये समावेश केलेला आहे. पहिलाच प्रकल्प आहे ज्याच्यामध्ये शेतकऱ्याच्या बांधावर नेऊन सरकारी खर्चाने पाणी आपण देणार आहोत. इतर ठिकाणी आपल्याला लिफ्ट करून पाणी आणावं लागतं. पहिल्या प्रकल्पामध्ये शेतकऱ्याच्या बांधावर पाणी सरकार नेऊन देणार आहे. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गावाच्या ठिकाणी आउटलेट बंदिस्त पाईपलाईनमधून आउटलेट निघून हे त्या त्या लाभक्षेत्रातील शेतकऱ्याच्या बांधावर पाणी नेऊन द्यायचं काम महाराष्ट्र सरकार करत आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांचाही मी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीने आभार मानतो. आणि हा आज जी झालेली माझी ह्या कार्यक्रमाला आणि या कॅनलच्या प्रकल्पाला झालेली भेट ही अतिशय रोमहर्षपूर्ण असणारी भेट आहे, ज्यांनी मग खरोखर रोमांच अंगावर उठला होता की हे एवढ्या वर्षाचं बंद पडलेलं काम प्रत्यक्षात चालू झालेलं पाहताना एक वेगळा उत्साह मला फलटण तालुक्याचा पुत्र म्हणून मला या ठिकाणी जाणवला. पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारचे मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मान्य राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या हस्ते या कामाची सुरुवात झालेली आहे. आज आपण इथं फलटण तालुक्यामध्ये प्रत्यक्ष निरा देवघर प्रकल्पाचे काम सुरू झालेलं आहे. राज कन्स्ट्रक्शन्सलाही काम मिळालेलं आहे. सदर काम हे कापडगावपासून ते काळजपर्यंत 10-10.5 किलोमीटरचं काम आहे, ज्यासाठी 2.8 मीटर व्यासाची लोखंडी पाईपलाईन आपण प्रस्तावित केलेली आहे. सदरचं काम जोमाने सुरू झालेलं आहे. आता हे जे काम आहे ते जमिनीच्या खालून 4 ते 5 फूट खाली पाईपलाईन असणार आहे. त्यामुळं आपण कुठल्याही प्रकारचं भूसंपादन करणार नाही आहे. तसेच ज्या लोकांची पिकं या मार्गामध्ये येणार आहेत त्या लोकांना पिकांची नुकसान भरपाई मिळणार आहे व पाईपलाईन गेल्यानंतर जमीन पूर्ववत करून देण्याची जबाबदारी ही महाराष्ट्र शासनाची राहील. तरी ह्या 10 किलोमीटरच्या पॅचमध्ये एकूण 9 मायनर आहेत. ह्या 9 मायनर या नीरा देवघर कालव्यापासून ते नीरा उजव्या कालव्यापर्यंतचा पूर्ण परिसर आपण ओलिताखाली आणणार आहे. प्रत्येक 50 ते 100 एकराच्या ठिकाणी आपण एक आउटलेट देणार आहे. त्या आउटलेटद्वारे तुम्ही ओपन पाणी नेऊ शकता किंवा तुम्ही पाईपलाईन डायरेक्ट करून ड्रिपने सुद्धा पाणी नेऊ शकता. अशी ही नवीन आपली तंत्रज्ञान आपण विकसित केलेलं आहे. तर 9 मायनर या भागामध्ये आहेत. तरडगाव, कापडगाव, सासवडचा परिसर, काळचा परिसर याच्यामध्ये आपण 9 मायनर आणि अनेक आउटलेट त्याच्यामध्ये आहे. तर पूर्ण फलटण तालुक्याला आता नीरा देवघरकडून 35,000 एकराला आपण पाणी देणार आहोत. पहिले धोम बलकवडीद्वारे 20,000 एकराला पाणी दिलेलंच आहे आणि आता नव्याने 35,000 एकराला पाणी देत आहोत. तरी सर्व शेतकरी वर्गांनी महाराष्ट्र शासनाला सहाय्य करावं एवढीच मी विनंती करतो. Thank you.
Saswad आणि परिसरामध्ये नीरा देवघरचे पाणी 25 वर्षापूर्वी येणार होतं, परंतु 20 वर्षापूर्वी लोकांनी जी चूक केली त्या चुकीचं फळ आता 20 वर्ष लोकांनी भोगलेलं आहे. बारामतीला पाणी विकून आपल्या दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली होती, परंतु खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना एकमत देऊन लोकांनी हे नीरा देवघरचं पाणी आपल्या रानात खेळवलेलं आहे आणि ते आता पाणी आपल्याला दिसणार आहे आणि आपल्याला जमिनीला सोन्याचा भाव हा खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यामुळेच येणार आहे. त्यामुळे त्यांचं तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं आणि आमच्या वतीनं आभार मानतो.
नीरा देवघरचं पाण्यामुळे आल्यामुळे आमच्याकडे सर्व जमीन सुपीक आणि ही असल्यामुळे जमिनीला पाणी दादांनी आणलं, त्याच्यामुळे सगळं व्यवस्थित चालेल आणि दादांचे आम्ही आभार मानतो. पण गेले 25 वर्षे जे काम पूर्ण झालं नाही ते काम आता दादांनी पूर्ण केलेलं मार्गी लावलेलं आहे.
देवघरचं काम 22 वर्ष रखडलं होतं, पण दादांनी आता केल्यामुळं आमचे त्यांचं आभारी आहे.